वा वा वा, किती छान वास सुटलाय बघा आपल्या घरामध्ये मस्त. पण भाजी कशाची केली मी, कारल्याची. बघा किती छान आणि मस्त दिसते. नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. बघा किती मस्त कारल्याची भाजी बनवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशा पद्धतीनं कारल्याची भाजी केली ना बिलकुल कडू होत नाही, घरातले सगळेजण आवडीनं खाते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. हे बघा इथं मी पांढरे कारले घेतलेले आहे आणि असे पतले पतले कट करून घेतलेले आहे. पहिले धुवून आणि मग असे कट केलेले आहे. आता आपण याला सगळ्यात पहिलं उकडून घेऊया. गॅसवर कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आता आपल्याला आहे ना हे कारले याच्यात टाकून द्यायचे कढईत. मीठ टाकायचं चवीनुसार, अर्ध लिंबू घ्यायचं, लिंबू टाकून द्यायचं. हे असंच टाकून द्यायचं. उकडल्याच नंतर आपण काढून घेऊया. थोडंसं पाणी टाकायचं. आता याला आहे ना आपल्याला थोडं 5-10 मिनटं उकडून घ्यायचे, जास्त नाही उकडायचे, अर्ध 50% उकडायचे समजा आपल्याला. कमी गॅसवर झाकण ठेवून देऊया आपण. हे बघा इथं आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. एक लसणाची कांडी ना शिलून घेतलेली आहे, 2 इंच अद्रकीचे तुकडे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, थोडे शेंगदाणे घेतलेले आहे, 4 लाल मिरच्या घेतलेल्या आहे, 2 चमचे धने घेतलेले आहे. आता आपल्याला हे कच्चेच वाटण तयार करून घ्यायचं आहे याचं. नंतर आपण हे वाटण ना तळून घ्यायचं चांगलं. हे बघा अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलेलं आहे, थोडं पाणी टाकून. 5-6 मिनटं झालेले आहे, बघूया आपण चेक करून. हे बघा थोडं शिजलेलं आहे आणि आपल्याला पूर्ण शिजून द्यायचे नाही आहे, त्यामुळे आता गॅस बंद करूया. हे लिंबू काढून घ्यायचं आणि कारले ना असं पाणी निथळून काढायचे. असे उकडून घेतल्यामुळे ना karla बिलकुल कडू होत नाही. हे बघा असं काढून घेतलं, या पाण्यामध्ये सगळा कडवटपणा निघून जातो कारल्याचा. हे बघा इथं कढई ठेवून घेतली, कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं, अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले का थोडासा हिंग टाकून घ्यायचा. हे बघा इथं पतलं पतलं साईजमध्ये मी लंबे लंबे कांदे कट करून घेतलेले आहे, एक वाटी भरून कांदे टाकून द्यायचे. आता कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांद्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघा आपल्या कांद्याचा आहे ना हलकासा कलर चेंज झालेला आहे, पूर्ण चेंज नाही होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता आपण हे वाटण तयार करून घेतलं ते टाकून द्यायचं, म्हणजे आपल्या वाटणाबरोबर कांदा पण व्यवस्थित परतला जातो, आपलं वाटण पण परतून निघतं.
सुके मसाले टाकून घेऊया. थोडी हळद टाकायची, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अगदी थोडंसं गरम मसाला टाकायचा. आता 5 मिनिटासाठी झाकण ठेवून कमी गॅसवर शिजू देऊया मसाले. बघूया आपण चेक करून. बघा, मसाल्याने तेल सोडलेलं आहे, आपले मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहे. आता हे उकडलेलं karla त्याच्यात टाकून घ्यायचं. आता याला मिक्स करून घेऊया. आता याला तुम्ही सुकं पण ठेवू शकता आणि थोडं गिरवीचं म्हणजे थोडा रस्सा पण करू शकता याच्यामध्ये. तर मी त्याचं दाखवणार आहे, थोडा रस्सा करणार आहे. पण आपल्या मसाल्यामध्ये ना karla चांगलं परतून घ्यायचं 2-3 मिनटं. बघा, थोडं मीठ टाकून घेऊया, कारण की आपण karla उकडायच्या टायमाला पण मीठ टाकलं होतं. पाणी काढल्यामुळे ना त्याच्यातलं मीठ थोडं निघून जातं, त्यामुळं आपल्याला ही भाजी करताना डबल मीठ टाकावं लागतं. पण अंदाज पाहून टाकायचं मीठ, नाही तर जादा होण्याची शक्यता असते. कोथिंबीर टाकून देऊया. बघा किती छान दिसतंय आपलं karla, वास बी खूप छान येतोय मसाल्याचा. आता आपण याच्यात पाणी टाकून देऊया. मिक्सरचं जार सोडून पाणी टाकत आहे मी. असं जर karla केलं ना तुम्ही, जे खात नाही ते पण आवडीनं खातील, खूप भारी लागतं. आणि karla म्हणून समजतच नाही, पहिली गोष्ट म्हणजे होत नाही. आता आपल्याला आहे ना याला कमी गॅसवर 10 मिनटं शिजू द्यायचं आहे चांगलं. हे बघा, आपली भाजी इथं तयार झालेली आहे. मी तुम्हाला चेक करून दाखवते karla शिजलं का नाही. बघा, शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. हे बघा, भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तर अशी भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, खूपच आवडेल सगळ्याला. कमेंट करून नक्कीच सांगा कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.